नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण राशन कार्ड योजनेबद्दल घेऊन आलो आहे की राशन कार्डबद्दल नेमकी कोणती मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी ही अपडेट आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत राशन कार्ड योजनेबद्दल. मित्रांनो, राशन कार्डबद्दल ही सर्वात मोठी अपडेट आहे. आता राशन कार्ड हे काही जणांचे रद्द होणार आहे, तर कुणाचे राशन कार्ड हे रद्द होतील व कुणाला इथे नवीन राशन कार्ड मिळणार, तर हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण इथे बघणार आहोत. तर व्हिडिओला नक्की तुम्ही पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला आपण इथे सुरुवात करूया. तर बघा, जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, पूर्ण माहिती इथे बघा, व्हिडिओला मधात सोडून जाऊ नका. जे जर तुम्ही मधात व्हिडिओला सोडला तर तुम्हाला ही माहिती कळणार नाही आणि काही नियम काही अटी आहेत जेणेकरून ते तुम्हाला पूर्ण समजतील, म्हणून तुम्ही व्हिडिओला नक्की पूर्ण बघा. तर बघा, अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम कुणाचे रद्द होणार, कुणाला मिळणार नवीन राशन कार्ड, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाने आपल्या नवीन जी आरनुसार महाराष्ट्रातील निकषात न बसणाऱ्या अपात्र शिधापत्रिका म्हणजेच अपात्र जे राशन कार्ड आहे शोध मोहीम सुरू केलेली आहे. यानुसार महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या अपात्र शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्यात येणार आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्रात एक नवीन जी आरनुसार निकषात न बसणाऱ्या अपात्र शिधापत्रिका, मित्रांनो बघा, जे काही नियम अटी आहेत त्या नियम अटीमध्ये न बसणारे जेवढे पण राशन कार्ड आहेत मित्रांनो, त्यांना शोधण्याची मोहीम सुरू झालेली आहे. आता या मोहीमनुसार महाराष्ट्रात जेवढे पण अपात्र राशन कार्ड आहे याला शोधणं सुरू आहे. बघा, आता उपलब्ध असलेला शिधापत्रिका चा कोठा पूर्ण होत असल्यामुळे नवीन लाभार्थ्यांना रेशन कार्ड उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही. मित्रांनो बघा, उपलब्ध असलेल्या शिधापत्रिकाचा कोटा पूर्ण होत असल्यामुळे नवीन लाभार्थ्यांना रेशन कार्ड उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही. मित्रांनो बघा, नवीन राशन कार्ड हे ये मिळणार नाही सध्याच. आता त्यांना नवीन राशन कार्ड देण्यात येणार नाही, कारण जे अपात्र आहे त्यांचं राशन कार्ड इथे शोधणं सुरू आहे. जे अपात्र राशन कार्ड आहे ही मोहीम सुरू आहे, ज्यात अपात्र राशन कार्डवाल्यांना शोधणं सुरू आहे. त्यामुळे अपात्र असलेले शिधापत्रिका प्राधान्याने वळ वगळण्याची प्रक्रिया महाराष्ट्रात राबवली जात जाणार आहे. मित्रांनो बघा, अपात्र शिधापत्रिका मोहीम, मित्रांनो ही मोहीम सुरू झालेली आहे. आता तुमचे जर काही निकष आहे त्या निकषमध्ये जर तुम्ही बसला असाल तर तुमचं राशन कार्ड इथे अपात्र मानलं जाईल. त्यामुळे नवीन लाभार्थ्यांना रेशन कार्ड देणे शक्य होणार नाही. मित्रांनो बघा, ही मोहीम सुरू असल्यामुळे आता नवीन राशन कार्ड मिळणार नाही, कारण या मोहीममुळे जे पण अपात्र राशन कार्डवाले आहे, शिधापत्रिकावाले आहे, त्यांना इथे शोधणं सुरू आहे. तर हे पूर्ण झाल्यावर तुम्हाला नवीन राशन कार्ड काढता येईल. तर बघा, इथे दोन टप्पे असणार आहे. पहिल्या टप्प्याचे कामं काय आहे? सुरुवातीला सध्याच्या शिधापत्रिका धारकांमधून माहिती घेण्यात येईल. मित्रांनो बघा, माहिती घेण्यात येईल जेवढे पण राशन कार्ड धारक आहे यांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यात येईल. यांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यात येणार आहे. या फॉर्मसोबत शिधापत्रिका निवासस्थानच्या मालकीबद्दल पुरावा, एल पी जी जोडणी क्रमांक बाबत पावती, बँक पासबुक, वीज देयक, टेलिफोन मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन, ओळखपत्र, मित्रांनो मतदान ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादी प्रती घेता येईल. मित्रांनो बघा, हे ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायचा आहे. हे तुम्हाला पुढे जाऊन हे अर्ज करणे बंधनकारक होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला एवढे कागदपत्र लागणार आहे, हे तुम्हाला भरायचे असतात. दिलेला वास्तव्याचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त कालावधीचा जुना नसावा. मित्रांनो, लेटेस्टवाला तुम्हाला रहिवासी दाखला इथे लावायचा आहे, वास्तव्याचा पुरा पुरावा तुम्हाला इथे द्यायचा आहे. अर्ज भर भरल्यानंतर संबंधित कागदपत्र जोडून स्थानिक दुकानदाराकडे जमा करावेत. मित्रांनो बघा, तुमचं राशन कार्ड तुम्ही जिथून आणता, राशन ज्या दुकानातून आणता मित्रांनो, तुम्हाला तिथे हे कागद द्यायचे असतं. हे सर्व जोडून तुम्हाला फॉर्म वगैरे भरून तुम्हाला हे त्या दुकानात द्यायचं आहे. तो दुकानवाला तुम्हाला फॉर्म देईल आणि त्याला कागदपत्र जोडून तुम्ही हे तिथे देऊ शकता. हे झालं पहिल्या टप्प्यातील काम. दुसऱ्या टप्प्यातील काम काय आहे हे इथे बघून घेऊयात. दुसऱ्या टप्प्यात संबंधित अर्जाची अर्जासोबत जोडलेले कागदपत्रांची शहानिशा किंवा तपासणी केली जाईल. मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यात आता तुम्ही जेवढे पण कागदपत्र इथे दिलेले आहेत हे सर्व कागदपत्राची इथे तपासणी केली जाणार आहे. मित्रांनो बघा, दुसऱ्या टप्प्यातील जे काम आहे हे आहे की तुमचे जे कागदपत्र दिलेत हे कागदपत्राची इथे मित्रांनो तपासणी केली जाईल, शहाणी किंवा तपासणी केली जाणार आहे. तर बघा, मग दुसऱ्या याच्यात या अर्जात किंवा जोडलेल्या कागदपत्रात काही जर त्रुटी असतील तर ते जमा करण्यात सांगण्यात येईल. मित्रांनो बघा, जर तुमच्या राशन कार्डमध्ये किंवा कागदात काही जर त्रुटी असेल तर तुमचं राशन कार्ड तिथे दुकानावाल्याजवळ किंवा वरतं जमा होणार आहे. शिधापत्रिका धारकांसाठी यासाठी पंधरा दिवसांची मुदत दिली जाईल. मित्रांनो बघा, पंधरा दिवसाची इथे मुदत तुम्हाला मिळणार आहे हे कागदपत्र वगैरे जमा करायला आणि फॉर्म घेऊन भरायला. आणि या कालावधीत कागदपत्रांची पूर्तता न केल्यास शिधापत्रिका रद्द होणार आहे. मित्रांनो बघा, हे जर तुम्ही फॉर्म भरला नाही किंवा हे जर कागदपत्र आपण व्यवस्थित प्रकारे आपलं ते राशन कार्डवाल्याजवळ जर दिले नाही जिथं आपण राशन घ्यायला जातो, तर हे तुमची शिधापत्रिका म्हणजे तुमचं जे राशन कार्ड आहे हे रद्द केलं जाऊ शकते. तिसऱ्या टप्प्यातील कामे बघून घेऊया. या टप्प्यात विशेष काळजी घेऊन एका कुटुंबात एकच शिधापत्रिका दिली जाईल अशी तपासणी केली जाईल. मित्रांनो, इथे तुमचं कन्फर्म केलं जाईल की तुमच्या कुटुंबात एका व्यक् म्हणजे एका कुटुंबात एकच राशन कार्ड आहे की नाही हे इथे तपासलं जाणार आहे की तपासलं जाईल की विशेष काळजी घेण्यात येईल एका कुटुंबात मित्रांनो एकच शिधापत्रिका दिली जाईल आणि हे तपासलं जाईल.
दुसरं बघा, विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिली जाणार नाही. इथे स्पष्ट सांगण्यात आलं आहे की विदेशींना इथे काहीच मिळणार नाही, सर्व सर्व भारतांसाठी आहे राशन कार्ड, म्हणून विदेशांना काहीच मिळणार नाही. अर्जदारांच्या उत्पन्नानुसार शिधापत्रिका देण्यात येईल. मित्रांनो बघा, तुमचं वार्षिक उत्पन्न जे आहे, तुमचं जे उत्पन्नानुसार तुम्हाला इथे राशन कार्ड मिळणार आहे. हे तुमचं उत्पन्नानुसार तुम्हाला व्यवस्थित मिळालं आहे का, राशन कार्ड वगैरे पूर्ण हे चेक केलं जाईल. या मोहिमेतून दुबार अस्तित्वात नसलेला मयत व्यक्ती या लाभार्थ्यात वगळण्यात येईल. मित्रांनो बघा, शा छाननी केली जाणार आहे. जे व्यक्ती मयत आहे किंवा जे इथं अस्तित्वात नाही अशा व्यक्तींचं जे राशन कार्ड आहे रद्द करण्यात येईल व त्यांना इथे वगळण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे काही आपण पॉईंट बघितले, हे इथे चालू होणार आहे. आता मोहीम चालू झालेली आहे, हे लवकरच तुमच्या जिल्ह्यातसुद्धा येणार आहे. तुम्ही वाट बघायची आणि कागदपत्र तुम्ही इथे रेडी ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. व तुम्ही लवकरात लवकर ही माहिती शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती कळेल. धन्यवाद मित्रांनो.